मतदार याद्यांना अपडेट करण्यासाठी Bihar मध्ये झाला special intensive programme launch. आता या प्रोग्राममध्ये अचानक Bihar मधनं 64 लाख Voters मतदार याद्यातनं गायब झाले. तेव्हा सांगण्यात आलं की यांच्याकडे आयडेंटिटी प्रूफ नाहीये, पण या सर्व लोकांनी आयडेंटिटी प्रूफ म्हणून आधार मात्र जॉईन केलेलं होतं. मग आता सुप्रीम कोर्टाचं यावर म्हणणं पडलं की आधार हा कोणताही आयडेंटिटी प्रूफ नाही. मग जर आधार आयडेंटिटी प्रूफ नाही, मग ह्याच्या मागचे ग्राउंड त्यांनी काय सांगितले? तर त्यांनी सांगितलं होतं की आधार तुमचं वय दाखवत नाही, आधार सिटिझनशिपसाठीचा पुरावा नाही, आधार ही एक डिजिटल आयडेंटिटी म्हणून निर्माण केलं गेलं होतं. त्याचबरोबर अशा प्रकारच्या सबसिडीज ज्या डायरेक्टली लोकांच्या अकाउंटमध्ये नेल्या जातील किंवा लोकांपर्यंत पोहोचवल्या जातील, यासाठी आधारची निर्मिती झाली होती. मला खरंच कळत नाही आता याच्यामध्ये की बेसिकली विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आधारसाठी आम्ही इतक्या लाईनी लावल्या, अंधारात जाऊन जाऊन आमचे काळे काळे फोटो काढले, गव्हर्नमेंटचा एवढा पैसा खर्च झाला, जवळपास 6 ते 7 वर्ष हा ड्राईव्ह चालला आणि आता तुम्ही म्हणताय की आधार हे फुल प्रूफ आयडेंटिटी नाही. मग आम्ही हे केलं कशासाठी? देशाचा पैसा वाया कशासाठी घालवला? आणि आता रेशन कार्ड जे बांगलादेशमधून निर्वासित झालेल्या लोकांना एकदम इझिली ऍक्सेसेबल आहे, जे आम्हाला मालेगावच्या केसमधनं समजलं, जर ते आम्ही आयडेंटिटी प्रूफ मानू शकतो, मग आधारला आम्ही फुल प्रूफ बनवून identity proof, a single identity proof म्हणून का बनवू शकत नाही? ही एक विचार करण्यासाठी गोष्ट आहे. त्यामुळे तुमची मतं आम्हाला नक्की कळवा.